जेव्हा तुम्हाला समजेल की आपल्यासोबत वाईट वागलेल्या लोकांसोबत वाईट वागण्यापेक्षा स्वतःला बदलून पुढे जाणे योग्य आहे, तेव्हा तुम्ही खऱ्या आयुष्यात पुढे जाऊ शकतात. मला इतरांपेक्षा जास्त समजतं अशी समज असलेल्या माणसांना त्याची समज मूर्खपणाच्या वाटेवर घेऊन जात असते. समोरचा आपल्याला त्याच्या वागण्या बोलण्याने दुखावतो, यात त्याची चूक नसते. आपणच त्याला गरजेपेक्षा जास्त महत्त्व देतो आणि गृहीत धरून जगत असतो. छोट्या छोट्या गोष्टीवर आनंद शोधायचं व्यसन लागलं की परिस्थितीचे मोठे मोठे संकट ही सहजपणे पचवता येतात. परिवारापेक्षा श्रेष्ठ पैसा नाही, वडिलांपेक्षा श्रेष्ठ सल्लागार नाही, आईपेक्षा श्रेष्ठ जग नाही, भावापेक्षा श्रेष्ठ भागीदार नाही, बहिणीपेक्षा श्रेष्ठ शुभचिंतक नाही, मित्राशिवाय आयुष्य नाही. श्रीमंत मनाचा माणूस, परिस्थिती सुधारली तर माणूस श्रीमंत बनतो. परिस्थिती बरोबर विचारही सुधारले तर माणूस मोठ्या मनाचा बनतो. फक्त श्रीमंत झालेला माणूस पैशाला किंमत देतो. मोठ्या मनाचा श्रीमंत माणूस माणुसकीला किंमत देतो. श्रीमंत माणसाच्या माघारी लोक त्याची श्रीमंती विसरून जातात, पण मोठ्या मनाच्या श्रीमंत माणसाची माणुसकी अंतःकरणात जपून ठेवतात.